हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. तुमच्यासोबत सोबत मुंग्यांचं पण स्वागत करत आहे. म्हणजे दररोज ना वेगवेगळ्या प्रकारच्याच मुंग्या येत आहेत. त्या काळ्या मुंग्या त्यांना खूप त्रास देत आहेत. घरभर मुंग्या, कुठेही थोडंसं गोडाचं काही दिसलं किंवा देवापुढे नैवेद्य ठेवला की त्यामध्ये मुंग्या होणार आणि घरभर मुंग्या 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 अशा झालेले. थोडंसं गूळ होतं, त्यांना कळतं, आपल्याला लक्षात नसलं तरी त्यांना भेटतं ते की कुठं गोड आहे. तर ते बाहेर नेऊन ठेवला डब्बा मी, ते मुंग्या निवांत निवांत जात राहतील तोपर्यंत मी कपडे वगैरे धुवायचे होते. मला साबण संपले होतं तेही काढून घेतलं, कपडे धुलेले आहेत, वाळू घातले. दिनेश इथं लोळत आहे हॉलमध्ये, कारण सकाळी लवकर उठतो रनिंगला जाण्यासाठी. झोप व्यवस्थित नाही झाली की मग घरभर लोळत असतो जेवण झाल्यानंतर. तेच म्हणलं उठून बेडवरती तरी पड कुठंतरी, म्हणजे हॉलमध्येच इथून तिथून लोळत होता. तर असो मी आता वरती आलेली आहे आणि आज वातावरण छान झाले, म्हणजे पाऊस नाही आहे, ऊन आहे छान. तर हे जे कांदे आहेत ना, खूप दिवस झाले मी उन्हाला टाकून ठेवले होते, पण डब्यात भरले नाही, त्यामुळे थोडंसं नमं पडलेले आहेत. तर म्हणलं आता ऊन बऱ्यापैकी आहे तर थोडंसं ऊन देऊन मग डब्यात भरून ठेवणार आहे, म्हणजे व्यवस्थित राहतील आणि कलर अजिबात चेंज झालेला नाही. जसं कांदा पण कट करून लगेच मीठ लावायचं, अजिबात कांद्याचा कलर चेंज होत नाही. तर बऱ्यापैकी आज वातावरण ठीक वाटत आहे, नाहीतर दोन तीन दिवस झालं सारखं पाऊस होतं आणि खूप चिखल जिगजिग अशी वाटत होती, पण आज थोडंसं ठीक वाटत आहे. तर कांदे उन्हाला टाकून मी आले आणि थोडा वेळ आपली घरची कामं आवरत बसले होते, तितक्यात पाऊस चालू झाला. कपडे ठेवलेले होते बाहेर, ते गडबडीनं काढले मी. म्हणजे जेव्हा पाऊस येतो ना त्यावेळेस काही सुचत नाही की पाऊस आला पाऊस आला काय काय काढायचं आहे, नुसती धावपळ आपली चालू होते. तसंच झालं होतं, कपडे काढले आणि पळत जाऊन मी कांदे घेऊन आले आणि डब्यात भरून ठेवले आहेत. बघू शकता, म्हणजे आभाळ वगैरे नव्हतं, अचानकच पाऊस चालू झाला आणि पावसाळ्यात असंच असतं, अचानकच पाऊस येतं, <laughs> काहीच मग माहिती नसतं की बाबा पाऊस येणार. आता उन्हातच अचानक चालू झालेला आहे आणि हवा पण तशीच भयानक होती यामध्ये. तर आता मी इकडे लोणचं काढत आहे, म्हणजे सगळी कामं आवरली, जेही काढायचं होतं पावसाच्या आधी सगळं काढून ठेवले, डब्यात भरून ठेवलेलं आहे. आणि लोणचं हे छोट्या डब्यात मी काढत असते, ते संपलेलं आहे, पण आमदा मी लोणचं घातलेलं नाही, बनवलेलं नाही आहे, गेल्या वर्षीचंच आहे. म्हणजे गेल्या वर्षी मी दोन तीन डबे भरलेले होते, थोडंफार ताईला दिलं, थोडंफार कल्पनाला दिलेलं होतं, आणखीन तरी पण एक डब्बा भरून आहे. तर या छोट्या डब्यात मी काढून घेतलेले लोणचं, म्हणजे अजिबात खराब झालेलं नाही आहे. जसं मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्येही सांगितलेलं होतं, जे लोणच्याचा व्हिडिओ मी शेअर केला होता की कशा पद्धतीने लोणचं बनवलेलं आहे आणि वर्ष काही दोन वर्षही टिकून राहतं, खराब होत नाही. तर बघितलं तुम्ही, अजिबात खराब झालेलं नाही आहे, व्यवस्थित राहतं. थोडीशी जे आहेत ना ट्रिक जे आहेत ना यामध्ये आपल्याला फॉलो करायची गरज आहे. म्हणजे पाणी वगैरे मी टाकलेलं नव्हतं, म्हणजे कशा पद्धतीने मी लोणचं बनवलं व्हिडिओ मी पूर्णपणे टाकलेला आहे. तो व्हिडिओ तुम्हाला नाही भेटत असला तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. तर इकडे जे आहे ना तांदूळ मी काल भिजत ठेवले होते रात्री. तर तुम्ही म्हणत होता ताई रात्री तांदूळ डाळ भिजत ठेवला आणि सकाळी लगेच इडली बनते का? <laughs> तर नाही ताई, असं बनत नाही. कारण मी तुम्हाला म्हणलेलं आहे एक दिवसाची प्रोसेसिंग असते याची. म्हणजे रात्री मी भिजत घातलं, म्हणजे आपण सकाळी भिजत घातलं आणि दुपारच्या वेळेत हे जरा बनवून ठेवलं म्हणजे बॅटर बनवून ठेवलं तरी पण चालतं. म्हणजे एक आठ तास तरी भिजणं गरजेचं असतं, पण लक्षात राहत नाही माझ्या, म्हणून रात्रीच मी पाण्यात टाकून ठेवलेलं होतं. आता मी दोन तीन पाण्यात स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. मेजरमेंट सांगेन तुम्हाला. दोन गिलास तांदूळ आहेत, अर्धा गिलास उडीद डाळ आहे, एक चमचा मेथीदाणा आहे. हे तिन्ही वस्तू मी रात्री भिजत ठेवले होते. आणि उडीद डाळ जी आहे ना ती सालाची आहे, तर छान घासून घासून साल पूर्णपणे काढलेली आहे, कारण घरची बनलेली उडीद डाळ आहे ही. आणि आपल्याला मार्केटमधनं जर उडीद डाळ आणायची असली तर साबूत उडीद भेटते बघा बिनसालीची, ते घ्यायचं, त्यानं ना रिझल्ट खूप छान येतो. म्हणजे बेटर जे आहे ना छान व्यवस्थित फुललं जातं. पण आपल्या घरी बनलेली डाळ आहे तेच मी टाकलेली आहे. आणि इथं पोहे एक ग्लास मी स्वच्छ धुवले आणि भिजत घातलेले आहेत. म्हणजे अगदी पाच मिनिटामध्ये पोहे जे आहेत ना भिजून तयार होतात. हे सगळे जिन्नस जे आहेत ना एकत्र करून आपल्याला वाटण करायचं आहे, म्हणजे लवकर बेटर बनून तयार होतं. कारण आपण एक एक वस्तू घेतल्या तरी एक मोठं एक बारीक असं होतं, म्हणजे उडीद डाळ चिकट असते, लवकर वाटलं जात नाही, म्हणून मिक्स करून वाटत असते. पण दिनेश म्हणत होता मम्मी मी आज वाटण करेन आणि तू थोडंसं जे आहे ना फिल्म बघ, म्हणजे एक फिल्म लावून दिलेला आहे मला मोबाईलवरती, मी ते बघत आहे तोपर्यंत दिनेश म्हणजे मी काय म्हणत होते नंतर आपण बघूया किंवा उद्या बघूया, नाही मम्मी तू असंच म्हणते असंच म्हणते, तू थोडा वेळ तू एन्जॉय घे, म्हणजे सा सतत तू कामात असते, सतत घाई गडबड असते तुझ्या मागं, कधीतरी निवांतपणे तू बसत नाही, असं दिनेशचं म्हणणं आहे. म्हणत तुझी जीही कामं आहेत ते मी आवरतो, तू थोडा वेळ बस. तर माझ्या हातात मोबाईल देऊन बसवलेला आहे मला आणि स्वतः जे नाही वाटण करत आहे. तर इकडे जे आहे ना सगळे जिन्नस थोडेफार घेतले, मी एकत्रच करत असते, पण हा मला किचनमध्येच येऊ दिला नाही असं म्हणत होता, तू किचनमध्ये यायचं नाही, तुझी जी कामं आहे ते मी व्यवस्थित करतो. तर इकडं बघू शकता सगळे जिन्नस थोडेफार थोडेफार मोठ्या मिक्सरच्या भांड्यात घेतलेलं आहे, थोडंफार पाणी टाकलेलं आहे आणि एकदम बारीक हे बॅटर जे आहे ना ते बनवून घ्यायचं आहे. म्हणजे थोडंफारही मोठं मोठं राहिलं ना व्यवस्थित फुललं जाणार नाही. तसं तर आता थंड वातावरण आहे, उन्हाळ्यामध्ये व्यवस्थित फुललं जातं लवकर ते, पण हिवाळा आणि पावसाळा थोडंसं थंड वातावरण असलं ना व्यवस्थित ते बॅटर फुलायला म्हणजे थोडासा वेळ जास्त लागतो. तर बॅ बॅटर छान आपण एकदम छान असं फाईन वाटून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. आणि मोठ्या जे पसरट तोंडाचं भांडं असतं ना त्यामध्ये टाकून ठेवायचं आहे. आणि यामध्ये मी थोडासा खाण्याचा सोडा टाकून ठेवत असते. तर बघू शकता दिनेशने इकडे बॅटर एकदम परफेक्ट बनवलेला आहे. तर इथं मी अर्धा चमचा खाण्याचा सोडा टाकलेला आहे, मीठ वगैरे टाकायचं नाही, फक्त सोडा टाकलेला आहे मी. आणि झाकून ठेवूया रात्रभर आणि सकाळी बघूया याची अवस्था काय झालेली आहे. तर आपल्याला अजिबात याला डिस्टर्ब करायचं नाही, झाक उघड करायचं नाही आहे. तर बेटर बनवून तयार झालं, माझी फिल्म ही बघून झालेली आहे. आता करूया रात्रीचा स्वयंपाक. स्वयंपाकामध्ये बनवूया नंतर काहीतरी, म्हणजे ते तर बनवायचंच आहे, आपल्याला पर्याय नाही आहे. पण अगोदर मी इकडं प्रसाद बनवत आहे आणि आज गुरुवार आहे. कशा पद्धतीने मी पूजा केली अगोदरच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे.
आणि आज प्रसादामध्ये शिरा बनत आहे. म्हणजे प्रत्येक वेळी मी खिचडीच बनवते, पण म्हणलं आज गोडामध्ये म्हणजे शिरा बनवावा. खूप दिवस दिवसाच्या नंतर मी शिरा बनवला. हे म्हणत असतात की साईबाबांची आवडती खिचडी आहे, तर प्रत्येक गुरुवारी तू खिचडीच बनवत जा, पण आज म्हणलं थोडंसं अदलून बदलून बनवावं. तर इकडं शिरा बनवत आहे. तर एक किलो मी रवा घेतलेला आहे आणि रवा जे आहे ना नीटनेटकं करून घेतलं, कारण आणून थोडेसे दिवस म्हणजे थोडे दिवस घरात ठेवला, थोडंसं त्यामध्ये जाळी आडी होते, ते चेक केलेलं आहे, पण रवा व्यवस्थितच आहे. तर मी अगोदर मी दोन ते तीन चमचे तूप टाकलेलं आहे. तुपामध्ये हा रवा जे आहे ना कमी गॅसवरती आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. तर हा बारीक रवा आहे. तर पंधरा ते वीस मिनिट हा रवा मी भाजून घेतलेला आहे व्यवस्थित. आणि आता हे जे मोठं पातेलं घेतलेलं आहे यामध्ये मी शिरा बनवणार आहे, कारण एक किलोचं प्रमाण असलं तरी पण बघा आपल्याला थोडंसं भांडं मोठंच घ्यायचं आहे, कारण शिरा जे आहे ना थोडासा आपल्याला सेल बनवायचा आहे. नंतर जसं गार होईल तसं ते थिकच होणार आहे. तर इकडं पाणी ठेवलेलं आहे. तर एक किलोच्या हिशोबानं मी इकडं जे आहे ना चार लिटर पाणी घेतलेलं आहे आणि पातेल्यामध्ये मी पाणी इकडं उकळायला ठेवलेलं आहे. पाण्याला एक उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला रवा टाकायचा आहे. जे आणि दिनेश इकडं वरती काय करत आहे तर साखर संपलेली आहे छोट्या डब्यातली, म्हणजे दररोज चहासाठी मी छोट्या डब्यात काढून घेते, ती संपलेली आहे. आणि वरच्या साईडला मोठा डबा ठेवलेला आहे, म्हणजे जे एक्स्ट्राचं सामान असतं सगळं मी वरती ठेवून देते आणि थोडंफार जे किचनमध्ये लागत असतं मला छोट्या डब्यात काढून घेते. तर थोडंफार होती आणि तसं तर शिरा बनवायला साखर मला थोडीशी जास्तच लागणार होती, तर एक डबा भरून ठेवला. परत इकडं गंज एक मी भरून घेतलेला आहे, कारण आता शिरा टाकण्यासाठी लागणार आहे. तर इकडं पाण्याला उकळी यायचाच वेट करत आहे, कारण पाणी मी अगोदरच गरम करायला ठेवलं होतं आणि ते म्हणजे जोपर्यंत रवा भाजत होता तोपर्यंत पाणी पण गरम झालेलं आहे. आणि दिनेशच्या काय जरा चालू आहेत, काहीतरी खाऊ लागणार आहे दिनेशला, काहीतरी येता जाता येता जाता. तर तो खोबरं ठेवलं होतं ते खायला घेतलेलं आहे. म्हणजे ड्रायफ्रूटही आहेत पण आवडीप्रमाणे कधी खोबरंच घेतो कधी काहीच घेतो, चालू असतं यांचं. तिकडे जे आहे ना पाण्याला उकळी आलेली आहे, तर यामध्ये टाकूया ड्रायफ्रूट. तर इथं मी दहा बारा काजू टाकलेले आहेत आणि एक वीस पंचवीस मी मनुके टाकलेले आहेत. छान मिक्स केलेला आहे. आणि टायमिंग सांगेन तुम्हाला तर इव्हनिंगचे साडेसहा वाजलेले. थोडंसं लवकरच मी सुरुवात केलेली आहे, कारण हे आले ना खूप गोंधळ होतो, थांबत नाहीत अजिबात, घाई गडबड खूप असते त्यांना आणि त्यांचे आवरून द्यायचं असतं मला. आणि तसं तर वातावरण एकदम थंडगार झालेलं आहे, रिमझिम रिमझिम पाऊस चालूच आहे, विजा चमकणं हे चालूच आहे. त्यामुळे म्हणजे थोडंसं लवकरच आवरावं, कारण लाईटचंही नक्की नसतं, एक वेळा लाईट गेली की परत येत नाही आहे, हा एक प्रॉब्लेम. म्हणून म्हटलं प्रसादाचं तितकं करून घ्यावं, नंतर मग स्वयंपाक आपला निवांत होतं. तर इकडं पाण्याला उकळी आल्यानंतर मी पूर्णपणे एक किलो रवा या पाण्यामध्ये टाकलेला आहे. छान मिक्स करून घेतलं, एकही गुठली होऊ द्यायची नाही, छान मी मिक्स करून घेतलेला आहे. आणि एक ते दीड चमचा मी विलायची पावडर टाकलेली आहे, म्हणजे विलायची मी एकत्र साखर टाकून वाटण करून ठेवलेलं आहे. जेव्हा असा गोडाचा पदार्थ बनतो ना त्यावेळेस आपल्याला ते उपयोगी पडतं, नाहीतर जेव्हाच्या तेव्हाच ते आपल्याला बारीक करणं टाकणं होत नाही, व्यवस्थित पूड होत नाही त्याची, म्हणून अशा पद्धतीने करून ठेवलेला आहे. तर रवा टाकल्यानंतर एक पाच मिनिट मी एक सलग चमचा फिरवते शिजवून घेतलेला आहे. आणि बघितलं तुम्ही एकदम थिक झालेलं आहे. अगोदर वाटत होतं की पाणी खूप सारं झालेलं आहे, मला पण वाटलं की पाणी खूप सारं झालेलं आहे, पण व्यवस्थित जे आहे ना शिरा बनत आहे. तसं तर बघा प्रसादाची जीही पदार्थ आपण बनवतो, गोड असो किंवा तिखट म्हणजे खिचडी असो किंवा शिरा असो, खूप छान टेस्ट येतो त्यामध्ये, कारण ते प्रसादासाठी बनवलेलं असतं त्यामुळे. तर इकडे जे आहे ना शिरा जे व्यवस्थित बनलेला आहे. आता टाकूया यामध्ये साखर. साखर मी नंतर टाकलेली आहे, म्हणजे रवा व्यवस्थित शिजल्यानंतर साखर टाकायची आहे, म्हणजे छान मऊसूत शिरा पण तयार होतो. गार झाल्यानंतरही खूप छान ते मऊसूत बनवून राहतं. इकडं मी आरत्या ज्या आहेत ना ते मी प्रज्वलित करून घेतल्या. दिवा जे आहे ना ते सकाळी मी जे लावलेला होता ते लावलेला होता, आता मी परत लावलेलं नाही आहे, फक्त तेल त्यामध्ये टाकलेलं आहे. तुळशीला दिवा लावून येते. बाहेरच्या लाईटा सगळ्या मी ऑन केलेल्या आहेत आणि तोपर्यंत हे पण आलेले आहेत, आंघोळ करत आहेत. तोपर्यंत मी इकडे फोटोला हार घालत आहे. म्हणजे शैवांची फोटो मी रिपेअर करायला दिलेली आहे, कारण त्याचं काच जे आहे ना ते सरकलेलं होतं, व्यवस्थित बसत नव्हतं, ते दिलेलं आहे, आणखीन आणलेलं नाही. तिथं दत्तात्रेयची फोटो मी ठेवलेली आहे आणि फोटोची मी पूजा सकाळच्या वेळेतच केली. आता फक्त हार घातलेला आहे आणि जे आहेत ना आरती वगैरे मी प्रज्वलित करून घेतल्या आणि त्या अक्षदा जे आहे ना ती मी प्लेटात करून घेत आहे. तर ही सगळी तयारी आपली असते आणि संगसंग प्रसादाची आपल्याला व्यवस्था करायची असते. तर थोडीफार साखर मी यामध्ये टाकली, थोडीफार इथंच ठेवली आणि पटकन काळ्या मुंग्या येतात. मुंग्या मुंग्यांना खूप त्रास दिलेला आहे. जी मोठी मुंगी असते ना काळी, घरभर हिंडत आहेत त्या मुंग्या. तर शिरा जे आहे ना ते बनवून तयार आहे आणि खूप गरम आहे, त्यामुळे थोडंसं ते पातळ वाटत होतं, म्हणजे थोडंसं सैल वाटत होतं. आणि नंतर साखर घातल्यामुळे साखर विरघळल्यानंतरही थोडंसं सैल झालेलं आहे. तर नारळ वगैरे काढलेला आहे मी यांना देण्यासाठी, म्हणजे प्रत्येक गुरुवारी प्रसाद, नारळ आणि फुलाचे हार हे सगळे घेऊन जात असतात ते. तर चहा ठेवलेला आहे, जोपर्यंत चहा बनत आहे तोपर्यंत यांना मी केळ खायला म्हणजे केळी खायला दिलेली आहे. मला केळी अजिबात आवडत नाही, मी इकडे जांभळ खायला घेतलेलं आहे. म्हणजे आंबे, केळी, जांभळे हे सगळं दुपारच्या वेळेतच घेऊन आलेले आहेत. आणि आता थोडासा म्हणजे शिरा बनत आहे, परत इकडं चहा पण बनत आहे आणि प्रसाद मला पॅक पण करायचा आहे. तोपर्यंत केळी वगैरे दिली, थोडा वेळ बसलेली आहे, कारण दररोज घाई गडबड असतेच आपल्या मागं. तर मला निवांतपणे थोडंसं <laughs> बसलेली होते, कारण दिवसभर यांनाही घाई गडबड आणि मलाही तशीच असते घरामध्ये. तर असं थोडं तर असं इकडं फळं खात खात आमची चर्चाही चालू आहे आणि प्रसाद पॅक करते. हे म्हणत आहेत की वेळ खूप कमी आहे, म्हणजे टायमिंग सांगेन तुम्हाला तर सात वाजलेली तिथंच आणि सात साडेसातपर्यंत हे तिथं पोहोचतात आणि आरती होते पावणे आठला. तर यांना चहा पण दिलेला आहे आणि मी जांभळ खात आहे आणि आता प्रसाद पटकन पॅक करून घेते. दिनेश गेले आहे गॅरेजला, बाबा बाहेर गेलेत, आणखीन आलेले नाही आहेत. तर असं आता पटकन स्वयंपाक करून घेऊ, जोपर्यंत स्वयंपाक बनून तयार होईल तोपर्यंत सगळेच येतील, म्हणजे हे पण गावाकडे जाऊन येतील आणि बाबा पण बाहेरून येतील, दिनेश पण येईल, सगळेजण येतील. तोपर्यंत मी पटकन स्वयंपाक करते. म्हणजे दररोजचं थोडंसं मागं पुढं होतं, पण गुरुवारी जे आहे ना थोडंसं लवकरच स्वयंपाक होतो आणि लवकरच जेवण होतं, कारण दिवसभराचा उपवासही असतो आणि तसं तर वातावरण पण असं झालेलं आहे ना की सगळे आता लवकरच येतील. तर हे जी शिरा मी बनवलेला आहे ना प्रसादाचा, थोडासा जे आहे ना पातळ वाटत आहे, कारण खूप गरम आहे आणि जसं जसं गार होईल ना तसं तसं थिक होतं आणि खूपच छान टेस्टी आणि मऊसूत शिरा म्हणून तयार होतो.
पण हे म्हणत होते की तू खीर बनवली का शिरा बनवली का पापडाचं पीठ बनवलेलं आहे त्याचे पापडं घालत असं म्हणत होते. पण जसं जसं गार होईल ना तसं ते एकदम छान हा शिरा बनवून तयार होतो आणि याची टेस्ट जो आहे ना तो एकदम अमेझिंग, म्हणजे जसं प्रसादाची वस्तू कुठलीही असो खूप छान टेस्टी बनून तयार होते. त्यामध्ये एक वेगळाच टेस्ट असतो. ते कवर दिलेलं आहे यांना, कारण तिथं गेल्यानंतर काढण्याची परेशानी नको, कवर धरून ते काढता येईल. तर कवरमध्ये डब्बा घातलेला आहे आणि ते कवर उचलून तसं पिशवी ठेवलेलं आहे. नारळ फुलाचे हार जे आहेत ना कारमध्येच आहेत, म्हणजे कारच घेऊन जाणार आहेत, कारण पाऊस खूप जोरदार होता त्यावेळेमध्ये. तर असो हा दुसरा दिवस आहे, म्हणजे गुरुवारचा रुटीन थोडासा असा असतो ना की थोडीशी घाई गडबड धावपळ. नंतर मी व्हिडिओ बनवला नाही, स्वयंपाक बनवलं, जेवण खाणं झालं. ही सकाळची वेळ आहे, आजचा वार शुक्रवार आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर अगोदर मी बेटर दाखवत आहे तुम्हाला कशा पद्धतीने बनलेला आहे, तर व्यवस्थित फुललेला आहे. म्हणजे ज्या भांड्यात मी ठेवलं होतं ना त्या भांड्यातून ते खाली जात होतं, तितकं व्यवस्थित फुललेलं आहे. तर आता इडली बनवायचा विचार होता, पण दिनेश म्हणत होता मग मी डोसे बनवून खूप दिवस झाले, जेव्हा भैया होतं तेव्हा तो बनवलं. तर खरंच दीपक गेल्यापासून मी ना इडली बनवली ना डोसा बनवला ना वेगळी कुठली वस्तू बनवली. जसं अगोदर तुम्ही बघत होता मी काहीतरी काही बनवत अस बनवतच राहायचे, पण आता दीपक गेल्यापासून काहीच मी बनवलेलं नाही. जे रोजचा स्वयंपाक असतो तेच बनत आहे. खूप दिवसाच्या नंतर मी इकडं आज बेटर बनवलेला आहे. तर दिनेशला ना डोसा खायची इच्छा आहे, तर म्हणलं डोसाच बनवावा. तर झालेली सगळी मॉर्निंगची कामं, आंघोळ झालेली आहे, देवदर्शन झालेलं आहे, म्हणजे देवपूजा आणखी झालेली नाही आहे. अगोदर मी इकडं नाश्त्याची तयारी करून देते, म्हणजे कालचा गुरुवारचा उपवास आहे यांचा पण लवकर येतील. परत दिनेशलाही आज कॉलेजला जायचं आहे ॲडमिशन घ्यायला. काल जायचं होतं, नंतर म्हणजे गेला, त्याचे मित्र आलेले नव्हते, परत आला, आता आज जाणार आहे. तर हे जे भांडे आहेत ना रॅक अगोदर रॅकला लावून घेते, म्हणजे आपल्याला जसं भांडे लागतील तसं घेता येतं. असं ट टोपल्यात ठेवले ना काय होतं, एक भेटते एक भेट नाही, कारण एकात एक राहतात ते. तर सगळे भांडे रॅकला लावते आणि मग मी भाजीची तयारी करते. म्हणजे डोसा बनणार तर त्यासोबत ताज्या नारळाची चटणी, बटाट्याची भाजी ही सगळी तयारी असते. पण इडली केल्यानं काय एक सांबर किंवा चटणी बनवली तरी पण चालतं, पण डोशाचं थोडंसं <laughs> तामझाम असतं. तर असं ताईंनो डोसे कशा पद्धतीने बनवले सगळे याच व्हिडिओत दाखवेन. तर व्हिडिओ खूप मोठा होत आहे म्हणून या व्हिडिओला मी दोन भागात डिवाईड केलेला आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा की मी कशा पद्धतीने डोसे, बटाट्याची भाजी आणि चटणी <laughs> बनवलेली आहे. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा, लाईक करायला अजिबात विसरू नका. तर दिनेश जरा चालू आहेत, म्हणत आहे मम्मी लवकर जायचं आहे, थोडंसं लवकर नाश्ता कर. तर हो, थोडंसं लवकरच करणार आहे. नंतर बाबांसाठी भाकरी वगैरे म्हणजे वेगळा स्वयंपाक तर बनणारच आहे. परत देवपूजा आहे, खूप सारी कामं आपली होऊन जातात जे सकाळच्या वेळेत आपल्याला करायचे असतात कमी वेळामध्ये. तर इकडं सगळे भांडे जे आहेत ना ते रॅकला लावलेले आहेत आणि दिनेश इकडे जे आहे ना दूध घेत आहे शिरूला टाकण्यासाठी, म्हणजे त्याचा धडपडा चालू आहे, त्याला भूक लागलेली आहे. तर म्हणलं अगोदर ताकाचा तांब्या घेतला, नंतर दह्याचा घेतला, मग नंतर दुधाचा, म्हणजे काहीच भेटत नाही मुलांना, असं असतं. तर गेले शिरूला दूध टाकण्यासाठी, तोपर्यंत मी भांडे सगळे रॅकला लावलेले आहेत. आणि आता अगोदर मी बटाटे काढून घेते आणि बटाटे जे आहेत ना ते उकडत म्हणजे कुकरला लावते आणि मग मी चटणीची तयारी करून घेते.